कळमेश्वर तालुक्यातील ब्राह्मणी परिसरात भूखंडावर अतिक्रमण केल्याचे अनेक आरोप आहेत. क्रमांक तीनशे एकोणपन्नास रस्त्याच्या कामात नागरिकांच्या मालमत्तेवर अतिक्रमण केलं आणि नुकसान भरपाई सुद्धा दिली नाही, ज्यामुळे नागरिक आता संतप्त आहेत. कळमेश्वर तालुक्यातील ब्राह्मणी गाव जी दोन हजार सतरा साली नगर परिषदेच्या हद्दीत आली, तिथे क्रमांक तीनशे एकोणपन्नास रोडच्या कामात नागरिकांच्या प्लॉटवर अतिक्रमण केल्याचा गंभीर आरोप आहे. नागरिकांनी दोन हजार वीस पासून वेळोवेळी तहसीलदार, नगर परिषद व माजी मंत्री सुनील केदार यांच्याकडे तक्रारी केल्या. चौकशी अहवालामध्ये अतिक्रमण झाल्याचे स्पष्ट असूनही सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगर परिषद कारवाईस टाळाटाळ करत आहे. नुकसान भरपाई दिली गेली नाही, काहीच घरे पाडण्यात आली. बांधण रस्त्याच्या सीमांकनासाठी भूमी अभिलेख विभागालाही पत्रव्यवहार करण्यात आला, मात्र आजपर्यंत न्याय मिळालेला नाही. त्यामुळे नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आता साखळी उपोषणाच्या तयारीत आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, आमदार आशिष देशमुख आणि जिल्हाधिकाऱ्यांनी संयुक्त बैठक घेऊन हा प्रश्न निकाली काढावा अशी जोरदार मागणी आता करण्यात येते.
नमस्कार, मी Yuvraj Meshram, star Maharashtra news channel. मी कळमेश्वर तालुक्यातील नगर परिषद कळमेश्वर ब्राह्मणी येथे पी डब्ल्यू डी रोडच्या संदर्भात माहिती घेण्याकरिता येथील लाभार्थी गंगाधरराव नागपुरे आणि प्लाटधारक उपस्थित आहे, त्याबद्दल मी त्यांची मुलाखत घेत आहे. गंगाधरराव, आपण इथे उपस्थित आहे आणि इथल्या फ्लॅटच्या संदर्भात आपली तक्रार आहे, त्याबद्दल काय आपले विचार आहे?
मी सर्वप्रथम maharashtra news अध्यक्ष आभारी आहे आणि त्यांचं अभिनंदन करतो. गेल्या पाच वर्षापासून मी ब्राह्मणी परिसरामध्ये आपण आहोत. सध्या उभं कळमेश्वर आणि ब्राह्मणी ब्राह्मणी जेव्हा दहा दहा अकरा दोन हजार सतराला विलीन झाली, कळमे संयुक्त नगरपालिका बनली, त्याच्यानंतर हा जो आपण मागच्या साईडला पाहतो आहे हा अधिकृत झालेला रस्ता आहे. शासनानं लाभार्थ्यांना जमिनी पैसे देऊन अधिकृत केलेला आहे. परंतु गे दोन हजार अठराला जेव्हा नगरपालिका नव्या नव्या निवडणुका झाल्या, माननीय इखारे मॅडम आणि सर्व लोक त्या ठिकाणी निवडून आले, तेव्हा ब्राह्मणी मी स्वतः मागणी केली होती, मी माजी उपसरपंच आहे, की आमच्या भागातल्या रोडचा सुद्धा विकास करावा आणि हा रोड तीनशे दो तीनशे सत्तेचाळीस राष्ट्रीय महामार्गापर्यंत आपण घोराड पांढरेपर्यंत न्यावा. आणि म्हणून त्यावेळेस माननीय गडकरी साहेब या या स्थानिक नेते डॉक्टर राजीव पोद्दार यांच्या पुढाकाराने पंधरा कोटीचा निधी मंजूर झाला. परंतु दुर्दैव असं म्हणावं लागेल की या ठिकाणी नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि भूमापन विभाग, महत्त्वाचं नगर परिषदेने ठराव घेतल्यानंतर रीतसर अशी कारवाई करणे आवश्यक होती की पहिल्यांदा ज्या रोडचा आपल्याला काम करायचा त्याचं मोजणी करणे, सीमांकन करणे आणि नंतर काम करून घेणे. परंतु ते न करता ठेकेदार, संबंधित ठेकेदार, मला वाटते माझ्याकडे इस्टिमेट आहे, मुसळे कन्स्ट्रक्शनला शासनाने काम दिलं. शासनाने काम दिल्यानंतर वास्तविक पाहता पीडब्ल्यूडीचं काम होतं. जेव्हा नगर परिषदेने त्यांच्याकडे हँडओव्हर केलं काम, तेव्हा नगर परिषदेकडून जागा समजून घेणे पटवारी हलका नंबर एकोणीस सर्वे नंबर दोनशे एकोणपन्नासमध्ये त्याच्या बाजूला बांध बांधणीमध्ये किती फुटाची बांधण आहे, त्यावेळी लोकांना गुमराह असं करण्यात आलं की एकोणीसशे ब्याण्णवच्या डी पीप्रमाणे हा रस्ता तीस मीटरचा आहे. डी पी म्हणजे प्रस्तावित प्रस्तावित नकाशा असतो, प्र त्याच्यामध्ये प्रस्ताव केला जातो. परंतु जवळपास नंतर मी पाठलाग केल्यानंतर तुम्हाला सांगतो, मी पाठलाग केल्यानंतर ह्या लोक हे सगळे लाभार्थी बिचारे आपापलं त्याला त्यांना खोटे नोटीस देण्यात आले का तुमचं अतिक्रमण, खोटी नोटीस देण्यात आले. मधल्या काळात सर्वात पहिल्यांदा मी आक्षेप त्यावेळेस नोंदवला होता नगर परिषदमध्ये चार तीन दोन हजार वीसला की माझा आक्षेप आहे, आमचा दोन दोन सर्वे नंबर दोनशे एकोणपन्नासमध्ये प्लॉट आहे, बत्तीस प्लॉट आहे आणि त्या ठिकाणी नगर परिषदेच्या रेकॉर्डवर नोंद आहे आणि म्हणून तुम्ही हे काम थांबवा, जोपर्यंत भूमापनकडून मोजणी होत नाही तोपर्यंत काम अजिबात करू नका. पण त्यावेळच्या शासनानं, मी राजकीय एका राजकीय पक्षाचा कार्यकर्ता आहे, परंतु या ठिकाणी राजकीय पक्ष चालत नाही.
Yuvraj Meshram, star Maharashtra news, Kalmeshwar.